मंडळी नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भाऊजी.
मी प्रफुल्ल कापसे आणि आज मंडळी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये warora तालुका आहे आणि या warora तालुक्यामध्ये कोठा नावाच्या गावात संतोषभाऊ श्रीरामे हे राहतात आणि इथून माझी सासूरवाडी एक 7-8 किलोमीटरवर बोडखा मोकाशी आहे. सरांचे नेहमी फोन येत राहते, नेहमी ते मार्गदर्शन घेत राहतात आणि त्या पद्धतीनं ते शेती करत राहतात. आणि सगळ्यात मंडळी महत्त्वाचं म्हणजे आता हे जे तुम्ही पीक पाहत आहात हे पीक अतिशय हिरवं कंच दिसत आहे. हे पूर्ण जरी असं पाहतो म्हटलं तर हे बघा शेंड्यापर्यंत असे बरेचसे बोंड आलेले आहे आणि हिरवंगार पीक दिसत आहे. हा दुसरा आता इकडे मंडळी पाहू शकता ह्या इकडल्या भागात इकडली पराठी आता थोडीशी पिवळसर दिसत आहे आणि याला शेंड्याला चाल तेवढी दिसून राहिलेली नाही. पाहू शकता आपण की या शेंड्याला पाती कमी आहे. आपण पाहत आहात की हे इकडं पिवळसर पराठी पडलेली आहे आणि पानं सुद्धा त्याच्यावाले आता बरेचसे गळलेले आहे. आणि इकडे जर आता इकडे या आणि इकडे जर पाहतो म्हटलं मंडळी तर हे पहा अशी हिरवी कंच पराठी आहे. याच्या शेंड्याला पण अजून भरपूर फ्लॅश आहे, ह्याही शेंड्याला भरपूर फ्लॅश आहे आणि इथपर्यंत बोंड सुद्धा भरपूर लागलेले आहे. मंडळी शेत एकच आहे, फक्त एकच झालं त्यांचं की तिकडून ते खत देत आले, इथपर्यंत खत देणं झालं म्हणजे शेवटचा जो डोस आहे तो युरियाचा, आणि इथून इकडे जे पिवळी दिसत आहे इकडे युरिया देणं झालं नाही. त्याच्यामुळे आता पाय छोटीशी गोष्ट छोटीशी होती परत त्याच्यामुळे त्यांचं आता नुकसान पा बरंच झालेलं आहे. म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये गेल्या 1-1.25 महिन्यापासून म्हणत होतो की पात्या गळल्या तर गळू द्या, बारीक बारीक बोंड गळले तर गळू द्या, फक्त त्या झाडाला हिरवं ठेवा. त्याच्यासाठी युरियाचा डोस प्रत्येक शेतकऱ्यांनी देणं आवश्यक आहे आणि तिथेच सरांनी युरियाचा डोस दिला आणि जर पाहतो म्हटलं तर त्यांचं पीक हे खरोखर खूप छान आलेलं आहे. लागवड तारीख किती तारखेची आहे?
याची लागवड 18 जूनची आहे.
18 जूनची.
18.
बरं, अंतर कितीचं आहे हे?
अंतर 3.5 फुटाचं आहे.
व्हेरायटी कोणती आहे?
ही व्हेरायटी US कंपनीची 4708 आहे.
बरं बरं, आज तुमच्या हिशोबाने पाहतो म्हटलं तर एका झाडाला किती बोंड असायला पाहिजे इथे?
एका झाडाला कमीत कमी इथे 35 ते 40च्या वरून आहे.
40च्या वरून आहे.
हो,
म्हणजे आज बऱ्यापैकी एक समाधानकारक चित्र इथं दिसत आहे.
चित्र आहे.
आणि आपण जे आता रस्त्यानं गावापासून इथपर्यंत आलो तर सगळ्यात सरस आणि चांगला प्लॉट तुमचा दिसत आहे.
हो, सगळ्यात आहे आहे.
बिलकुल हिरवा कंच आहे.
हो,
खताचे डोस किती झाले इथे?
खतं माझे इथं 4 खतं झाले आहे इथून. या अति पावसामुळे मी या दरवर्षी 3 खतं द्यायचं, पण या पोळ्यापासून सारखा पाऊस असल्यामुळे मला इथून इकडे 4 खतं झाले आहे.
हा हा,
आणि मग नंतर माझं जे खत आहे कमी पडल्यामुळे इकडे मग 3च डोस झाले आहे.
अच्छा,
तर त्याच्यामुळे इकडली पूर्ण जे पराठी आहे तर ते म्हणजे चौथं खत इथं म्हणजे भेटलं नसल्यामुळे हे थोडीशी पिवळसर आले आहे.
हम्म, हा, हम्म,
आणि हे इकडे 4 खतं झाले आहे आणि इथं भरपूर म्हणजे खतं वगैरे झाल्यामुळे हे पराठी पूर्ण हिरवी कंच आणि 35 ते 40 बोंडाच्या वरून इथे बोंड आहे.
हा, आणि अजून पुन्हा शेंडा 10-15 बोंड अजून येतेच.
आणि अजून शेंडा आहेच. हो,
आणि फवारणी किती झाल्या सर?
फवारण्या माझ्या फक्त 3 फवारण्या झाल्या इथे.
बरं,
दरवर्षी मी भाऊजीच्या मार्गदर्शनाखाली शेती करत असतो गेल्या या 4 ते 5 वर्षापासून.
हा,
आजपर्यंत मी फक्त 7 ते 8 एकरी ॲव्हरेज घेतला होता, म्हणजे सॉरी 3-4 वर्षाच्या अगोदर 7 ते 8.
हा,
पण जेव्हापासून भाऊजीचं मार्गदर्शन आहे तेव्हापासून दरवर्षी माझा ॲव्हरेज वाढत आहे. गेल्या वर्षी मी भाऊजीच्या मार्गदर्शनाखाली US 4708 ही म्हणजे व्हेरायटी वापरली होती. तर मी गेल्या वर्षी एकरी 14चा ॲव्हरेज घेतला होता.
बापरे.
9 एकरामध्ये 128 क्विंटल कापूस मी इथं घेतला होता.
Very good, very good.
या वावरामध्ये. आणि एक थोडं कोरडवाहू वावर आहे, तिथं एकही शेत नाही, कमी हलकी जमीन.
हां. हां.
तर ते 2.5 एकर आणि 6.5 एकर, 6.5 आणि ते 2.5 9, तर अशी मी पूर्ण सर्व US कंपनीचंच होतं माझं बियाणं.
6.5 आणि ते 2.5, 9 एकर टोटल. अच्छा.
तर 128 क्विंटल कापूस घेतला मी.
अरे बापरे, अभिनंदन तुमचं.
हो, धन्यवाद भाऊजी.
नाही एक
सर्व गेल्या 4 वर्षापासून भाऊजीच्या मार्गदर्शनाखाली माझं दरवर्षी ॲव्हरेज वाढत आहे.
अच्छा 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 अच्छा.
हो,
कसं आहे मंडळी, ते शेतीसोबत शिक्षक पण आहे, शिक्षक पेशासोबतच ते शेती पण आवडीने करतात, परंतु त्यांची जे शेतीमध्ये बारकाईने बघण्याची जी नजर आहे आणि शेतीचं जे व्यवस्थापन आहे ते अतिशय बारकाईपणाने करतात. आणि त्याच्याचमुळं आता इथे जे चित्र आहे सुंदर दिसत आहे. सोबतच त्यांनी सांगितलं की दरवर्षी 6-7 क्विंटलच्या वर उत्पादन जायचं नाही आणि आता मागच्या वर्षी त्यांनी एकरी 13-14 क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेलं आहे, भरपूर असं उत्पादन घेतलं. मंडळी कसं आहे, पीक कोणतंही घ्या, त्याचं व्यवस्थापन एकदम बारकाईने, खताचं नियोजन, फवारणीचं नियोजन हे जर आणि वाणाचं निवड, हे जर सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या तर नक्कीच आपलं उत्पादन हे वाढत राहते. आणि इथे आता तुम्हाला फरक दाखवला, इकडे युरियाचा चौथ्या डोसमध्ये युरिया झाला, तिकडे युरिया झाला नाही, त्याच्यामुळे आज ते कपाशी आणि ही कपाशी म्हणजे कुठं नाही कुठं तरी जर पाहतो म्हटलं तर 1-2 क्विंटल उत्पादन सर तिकडे कमीच मिळेल.
कमी कमी होणार.
गोष्ट छोटीशी होती, 266 रुपयाची फक्त एक युरियाची बॅग होती.
हो हो,
तर म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी मंडळी खूप महत्त्वाच्या आहे. आणि हे इथून हे सगळं जो काही फरक आहे शेवटच्या डोसमध्ये युरिया, कारण काय झालं मंडळी की यावर्षी सतत पाऊस असल्यामुळे खतं हे लिचिंग झाले, वाहत गेले, त्याच्यामुळं झाडाला थोडं वरचेवर खत देणं आवश्यक होतं. आणि सर कॉन्टॅक्टमध्ये राहते, मी त्यांना सांगितलं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आता कुठे ना कुठं फक्त युरिया द्या आणि युरिया देण्याचं हे चित्र जे आहे हे आता आपल्याला इथं दिसत आहे. हे इथे पाहत आहे तर असं हे बघा, असे बोंड प्रत्येक झाडाला असे शेंड्यापर्यंत असे बोंड लागलेले आहे, याही झाडाला बोंड लागलेले आहे, कापूस पण फुटलेला आहे. मंडळी हे होतं श्रीरामे सरांच्या, संतोष भाऊ श्रीरामे सरांच्या शेतातून त्यांची कपाशीची पीक पाहणी शिवारफेरी या कार्यक्रमाअंतर्गत. मंडळी कुठे कुठे जे जे शेतकरी नवीन नवीन प्रयोग करत राहतात त्यांचे प्रयोग आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आणि आपल्याला एक प्रेरणा देण्याचं कार्य मी हे करत राहतो. आणि त्याच्यातूनच मला बऱ्याच शेतकरी बांधवांचे सर फोन येतात की तुम्ही सांगितलेल्या मार्गदर्शनामुळे, तुम्ही सांगितलेल्या गाईडलाईनमुळे आमचं पीक हे छान राहिलं. तसंच आता इथे पाहतो म्हटलं मंडळी तर बुरशीनाशकचे व्यवस्थापन त्यांनी खूप छान केलेलं आहे. त्याच्याचमुळं इथं जर पाहतो म्हटलं तर अल्टरनेरियाचं जे प्रमाण आहे ते असूनही तेवढा माल इथे गळलेला नाही, कारण बुरशीनाशक स्ट्रॉंग होतं. हे इथपर्यंत बुरशी अल्टरनेरिया आली, नंतर इकडे आलं नाही. सर एकंदरीत जर पाहतो म्हटलं आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
नमस्कार मंडळी, माझं नाव संतोष रामदास श्रीरामे, मुक्काम कोठा, पोस्ट कोसरसा, तालुका warora आणि जिल्हा चंद्रपूर. तर आमच्या या शेतकरी बांधवांसाठी म्हणजे असं सांगावं असं वाटते की नियोजन हे महत्त्वाचं राहते. तुम्ही व्हेरायटी कोणती वापरता, त्याच्यानंतर तुम्ही खताचं नियोजन कसं काय करता, किती दिवसानंतर करता आणि फवारणीचं नियोजन कसं काय करता आणि तुम्ही जे खरंच खूप तज्ज्ञ भाऊजीसारखे, कापसे भाऊजीसारखे जे तज्ज्ञ कृषी केंद्र, ज्यांना खूप म्हणजे शेतमालाविषयी वगैरे माहिती आहे, यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असून तुम्हीसुद्धा योग्य ती व्हेरायटी, योग्य ते खत जे टाकायचं आहे ते आणि योग्य ती फवारणी या आणि योग्य खतपाणी वगैरे सर्व, तर यांचं जर तुम्ही जर नियोजन जर केलं यांच्या मार्गदर्शनाखाली तर आपलंसुद्धा दरवर्षी ॲव्हरेजमध्ये म्हणा किंवा सर्व उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. हे माझं एक स्वतःचं अनुभव आहे. मी भाऊजीच्या गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी त्यांच्या अटॅचमध्ये आहो. त्यांच्या मार्गदर्शनानुसारच मी शेती करत आहो. आधी मी फक्त 7 ते 8 एकरी उतारा घ्यायचा कापसाचा, पण या भाऊजीच्या मार्गदर्शनाखाली मी आज 14 एकरेपर्यंत पोहोचलो आहो. म्हणून तुम्हाला सुद्धा हे सांगावंसं वाटत आहे की योग्य नियोजन, योग्य खतपाणी, योग्य फवारणी आणि योग्य सीड हे या गोष्टीचं आपण जर नियोजन केलं आणि योग्य मार्गदर्शन जर घेतलं आपण तर आपल्यासुद्धा उत्पन्नामध्ये खरंच खूप वाढ होईल असं मला एक स्वतः म्हणजे अनुभव आहे, त्यावर मी तुम्हाला सांगत आहे.
बिलकुल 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 सर.
धन्यवाद.
आणि आता हे जे तुम्ही तुमची शेती करत आहे एक 4-5 वर्षापासून, तर हे तुमचं पाहून आता किती लोक शेती करत आहे गावामध्ये?
हो हां, मी सुरुवातीला जेव्हा हे भाऊजीच्या मार्गदर्शनाखाली जे सीड वगैरे वापरायचं मी, तर जे आता माझ्या गावातली गोष्ट सांगत आहे मी का जे म्हणजे जे कास्तकार माझ्यापेक्षा खूप अनुभवी आहेत, मी तर फक्त आज 7-8 वर्ष झाले आहे, तर अनुभवी लोकसुद्धा माझ्यावरून म्हणजे माझे जे सीड आहे किंवा मी जे फवारण्याचं वगैरे नियोजन करत आहे, जे खतपाण्याचं नियोजन करत आहे, तर माझ्या गावातले कमीत कमी 7 ते 8 लोक माझा म्हणजे अवलंब करत आहेत.
हा हा हा
आणि गावात जे माझं महालगावला सुद्धा एक शेत आहे, तर माझं तिथले जे पराठीचं वगैरे नियोजन पाहून तर तिथले सुद्धा कमीत कमी 10 ते 12 लोक माझ्यासारखेच म्हणजे ते नियोजन करत आहेत. मी जेव्हा सीड निवडत आहोत तेच लोक ते पण सीड निवडत आहेत. मी ज्या फवारण्या निवडत आहोत ते सुद्धा तेच फवारण्या निवडत आहेत. त्यावरून असं वाटते का योग्य मार्गदर्शन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, योग्य सीड निवडणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे. एकदम बरोबर मंडळी, सरांनी जे सांगितलं योग्य मार्गदर्शन आणि पिकाची योग्य काळजी, ज्याच्यामध्ये बियाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन आणि फवारणीचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी जर आपल्या वेळेवर झाल्या तर नक्कीच आपल्याला उत्पादन हे जगापेक्षा थोडी बरं येऊ शकते.
वाढते.
आज जर पाहतो म्हटलं तर सर आता येताना आपण पाहिलं की बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 10-12 बोंडाच्यावर बोंड नाही आहे आणि सोयाबीनचं चित्र मंडळी या भागात एवढं विदारक आहे की आता हे बाजूचं जिथं सोयाबीनचं शेत आहे तसंच ठेवलेलं आहे, त्यांना आता रोटावेटर मारायचं आहे, मेंढ्या चारलेल्या आहे त्यांनी त्या शेतामध्ये.
हो, काही नाही आहे. मेंढ्या मेंढ्या मारल्या चारल्या तिथे.
तर मंडळी कसं आहे की ठीक आहे, आता तो सोयाबीनचा विषय झाला, कारण यावर्षी अल्टरनेरिया बुरशीमुळे, अति पावसामुळे बुरशीचे प्रमाण खूप वाढले आणि त्याच्यामुळे सोयाबीनचं पीक पाहिजे असं आलं नाही. परंतु हे जे कपाशीचं पीक आहे मंडळी, तर ह्या कपाशीवर सुद्धा अल्टरनेरिया बुरशी आली, याच्यावर सुद्धा विघ्न येत गेले. तरी पण इथे जर पाहतो म्हटलं तर यांच्या शेतामध्ये हे पहा, प्रत्येक झाडाला जर पाहतो म्हटलं तर असे बोंडाचे सरंगच्या सरंग लागलेले आहे. आता आपण पाहू शकता की भरपूर असे बोंड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि जर एकंदरीत चित्र जे आहे ते खूप सुंदर आहे मंडळी. आता थोडा थोडा पाऊस पण इथे येऊन राहिलेला आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं चित्र शेंड्यापर्यंत या कपाशीला दिसत आहे आणि बोंडसुद्धा खूप चांगले लागलेले आहे. हे बघा, आता बुडापासून पाहतो म्हटलं तर हे असे रेलच्या रेल त्यांच्या कपाशीला इथे लागलेले आहे. आणि हे चित्र आहे मंडळी खरोखर त्यांच्या नियोजनाचं. आता बऱ्याच ठिकाणी काय झालं की पात्या ह्या बऱ्याच गळलेल्या आहे आणि कुठेही पाहतो म्हटलं तरी हे चित्र संपूर्ण शेतभर जे आहे ते त्यांचं एकदम सारखं दिसत आहे. तर हे आहेत संतोष भाऊ श्रीरामे यांच्या शेतातली हे कपाशी आणि सोबत आहे पुंडलिक भाऊ घेंगारे. पुंडलिक भाऊ, काय सांगाल तुम्ही सरांच्या कपाशीबद्दल?
सरांची कपाशी एक नंबर आहे, उत्कृष्ट वाहन आहे, 4708. या व्हेरायटीला अपिली नाही, कुणालाही सांगितली तरी ही व्हेरायटी सवयीनंच पिकणारी आहे.
बरं.
आणि असं काही झाडही हे नाही, सगळं फान फुल पाहतो, फुलावर चांगली आहे, उंची चांगली आहे, सर्व गोष्टीनं समाधानकारक आहे.
आणि कापूस सुद्धा जड आहे.
कापूस पण
अच्छा.
स्पेशली कापूस खूप जड आहे हा. मी आता बाकी व्हेरायट्या वापरल्या आहे, त्याच्यामध्ये हे कापूस खूपच म्हणजे त्याच्या सरकीचं प्रमाण खूप आहे.
हां हां अच्छा. म्हणूनच मंडळी की जर योग्य बियाण्याची निवड जर आपण केली आणि योग्य त्याच्यावर फवारणी खतं जर आपण घेतले तर नक्कीच आपलं उत्पादन हे चांगलं येऊ शकते. सर, खूप खूप धन्यवाद तुमचे. ज्या पद्धतीनं तुमची शेती केलेली आहे ते शेती खरोखर पाहण्यालायक आहे. म्हणजे आजही जरी पाहतो म्हटलं तर ह्या कंडिशनला सर अशी कुठं कपाशी दिसत नाही. आणि हे आहे तुमचं फवारणीचं खरोखर नियोजन. आणि इथंच बाजूला जे आपण आता पाहिलं की पुढची जी कपाशी आहे तिकडे युरिया भेटला नाही तर पिवळसर पडलेली आहे. म्हणून योग्य वेळी योग्य नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर भेटू मंडळी पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.